उत्तुंग झेप व जॉगर्स क्लबच्या वतीने शिखरेवाडी मैदानात शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात, इतिहास प्राध्यापकांचा सत्कार. नाशिक रोड येथील शिखरेवाडी ग्राउंडवर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त उत्तुंग झेप फाउंडेशन व जॉगर्स क्लब शिखरेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलचे माजी मुख्याध्यापक संजय चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली व्यापारी बँकेचे अध्यक्ष निवृत्ती आरिंगळे, मनोहर कोरडे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, प्रभावी कंस्ट्रक्शनचे हेमंत गायकवाड, ISPCNP चे उपाध्यक्ष जयंत देशपांडे, रविकिरण घोलप, अभिनेते विशाल पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवप्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर शिवचरित्र अभ्यासक अविनाश गोसावी यांचे शिवछत्रपती महाराजांचे आपत्कालीन व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले. व्याख्यानातून शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टी, शौर्य आणि संकट व्यवस्थापन कौशल्यावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी नाशिक शहरातील इतिहास विषय शिकवणाऱ्या प्राध्यापकांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. इतिहास जपण्यासाठी आणि नव्या पिढीपर्यंत शिवचरित्र पोहोचवण्यासाठी शिक्षकांचे योगदान मोलाचे असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तुंग झेपचे अध्यक्ष रोहन देशपांडे यांनी केले, तर आभार सुनील काळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उत्तुंग झेप फाउंडेशन व जॉगर्स क्लब शिखरेवाडी यांचे उपस्थितांनी कौतुक केले. यावेळी राजू वाघ, प्रियंका पटेल, विलास गांगुर्डे, किरण गायकवाड, विलास सोनवणे, शीला देशपांडे, विजय जाधव, नितीन काळे, विजय बोराडे, जयंत देशपांडे, विलास भोळे, दत्तात्रय डबे, मंगेश डांगले, गुलाबराव गांगुर्डे, मनीष भालेराव, उदय भालेराव, विजय साळवे, हेमंत गाडे, भीमसेन पवार, सुनील काळे, विनीत सातपुते, विकास पगारे, शैलेश पगारे, भाजपाचे नाशिक रोड सरचिटणीस राम डोबे, अशोक गवळी आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण वंदन करतो. उत्तुंग झेप फाउंडेशन व शिखरेवाडी जॉगर्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज छत्रपती शिवरायांची जयंती शिखरेवाडी मैदानात आम्ही साजरी केली. आणि नुसती जयंती साजरी न करता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो घराघरात पोहोचवण्यासाठी, लोकांच्या मनामनात पोहोचवण्यासाठी जे अहोरात्र त्यांनी स्वतःचं आयुष्य वेचले आहे, असे या नाशिक रोड, जेल रोड परिसरातील संपूर्ण पंचक्रोशीतील प्राध्यापक, इतिहासाचे वैचारिक दावेदार यांचा आम्ही सगळ्या त्या वतीने सन्मान केला. आमच्या जॉगर्स क्लबच्या वतीने, उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने आम्ही या ठिकाणी शिवचरित्राचं व्याख्यान ठेवलं होतं. गोसावी सरांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं आपत्कालीन व्यवस्थापन कसं होतं आणि सर्वसामान्य माणसाने जगत असताना त्याचं कसं नियोजन केलं पाहिजे याची देखील माहिती दिली. अशा पद्धतीने आम्ही हा सगळा सोहळा संपन्न केला. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक संकल्प केला आहे की आमच्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण नाशिक शहरामध्ये आम्ही दर आठवड्याला शनिवार रविवार छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार व्याख्यानाद्वारे पोहोचवण्यासाठी युवा वर्गात, तरुण वर्गामध्ये शिवाजी महाराजांच्या विचारांचा आचरण होण्यासाठी आम्ही व्याख्यान आयोजित करणार आहोत. आणि त्या संदर्भात जर कोणाला आमचा संपर्क करायचा असेल तर आमचा संपर्क क्रमांक 8007765777 या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि तुमची तारीख नोंद करून घ्या. या माध्यमातून युवा वर्ग घडवण्यासाठी आपण एक चांगला प्रयत्न या ठिकाणी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्याच वतीने या सर्व जॉगर्स क्लब शिखरेवाडी आणि उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने, महिला मंचाच्या वतीने आम्ही सर्वांना पुन्हा एकदा शिवछत्रपतींच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.